सर्वांना जय बसव. दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जगज्ज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांची सार्वजनिक जयंती कंधार येथे साजरी करण्यात येणार आहे. या जन ज्या जन्मोत्सवामध्ये विविध प्रकारचे देखावे, भगवान महाकाल उज्जैन यांचे देखावे व त्याच्या व इतर नृत्य, इतर विविध प्रकारचे कार्यक्रम हे या शोभयात्रेमध्ये राहतील व त्या दिवशी कंधार कंधारच्या मायच्या मंदिरापासून संध्याकाळी चार वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजल्यापासून मायचे मंदिर साठेनगर ते भवानीनगर बालाजी मंदिर येथे ही शोभयात्रा काढण्यात येणार आहे. या शोभयात्रेत उज्जैन महाकाल महाकालचे देखावा व इतर देखावेचे आयोजन करण्यात आलेले आहे व या शोभयात्रेमध्ये तालुक्यातील सर्व जनतेना मी हे आवाहन करतो की आपण मोठ्या प्रमाणे या मोठ्या हजारोच्या संख्येने उपस्थित राहून या शोभयात्रेची या शोभयात्रेत सामील व्हावे व शोभयात्रेची या शोभयात्रेत येऊन आपले शोभा.
जय बसव. सार्वजनिक महात्मा बसवेश्वर महाराज यांचा यांची जन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन दुपारी चारच्या सुमारास करण्यात येणार आहे. या शोभायात्रेमध्ये उज्जैन येथील महाकाल यांचे वेगवेगळे देखावे, त्याचबरोबर आपल्या कंधार परिसरातील बसवेश्वर अनुयायांचं भजन मंडळ आणि ज्या बसवांनाचे जे संगीत सिस्टीम आहे त्याची डी जेच्या माध्यमातून भव्य शोभया शोभायात्रा कंधार येथे माईच्या मंदिरापासून चार वाजता सुरुवात होणार आहे. ती भवानीनगर बालाजी मंदिर येथे त्याची सांगता होणार आहे. या दरम्यान मी सर्व बसव अनुयायी व सर्व सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे, सर्व पक्षामध्ये काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना, बसव अनुयायांना विनंती करतो की आपण एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी सर्वांनी शोभायात्रेमध्ये येऊन या शोभायात्रेमध्ये सहकार्य करावं, या शोभायात्रेची शोभा वाढवावी अशी आपणास मी आज बसव अनुयायींच्या माध्यमातून व सार्वजनिक शिवजन सार्वजनिक बसव जयंतीच्या अनुषंगाने विनंती करतो आणि सर्वांना जय बसव.